जय शिवराय. एक मराठा 6 कोटी मराठा. तर भावांनो बहिणींनो, सध्या महाराष्ट्रात दोनच गोष्टी फेमस आहेत. एक जरांगे पाटलांचं उपोषण आणि दोन वडीगोद्रीचं वडापाव खाऊन उपोषण. आता उपोषणच आहे ते बी, वडापाव खाऊन का असाना पण उपोषण आहे. भावांनो बहिणींनो, मला कोणाला नाव नाही ठेवायचं, पण मला एक सांगा तुम्ही, हा वावराचा सातबारा जर माझ्या नावाचा सापडतो आणि हे वावर दुसराच खातोय, तर मी माझ्या हक्काचं वावर मागायचं का नाही मागायचं? मग ह्या लोकशाही असलेल्या हिंदुस्थानात, लोकशाही असलेल्या महाराष्ट्रात जर स्वतःचा हक्क मागणं हा गुन्हा आहे, तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय म्हणायला पाहिजे? मला जरांगे पाटलांचं एक भाषण दाखवा, त्यांनी घेतलेली एक बाईट दाखवा का ज्यामध्ये जरांगे पाटलांनी इतर समाजांचा अपमान होईल असं वक्तव्य केलेलं आहे. उलट ते प्रत्येक बाबतीत सांगतात की धनगर, माळी म्हणजे जे 12 बलुतेदार आहेत ते सगळे आमचे आहेत, आम्ही कोणाच्या विरोधात नाही. कोळी, न्हावी हे सगळे आमचे आहेत आणि मराठा हा सगळ्यात मोठा भाऊ आहे. मग आत्तापर्यंत आपल्या सगळ्या बांधवांसाठी मराठा समाजानं भरपूर केलं, म्हणजे ते मराठ्यांशिवाय गावगाडा न चाले इथपर्यंत ह्या गोष्टी काढल्या. गावची जत्रा, गावचा बाजार, गावगाडाच मराठ्याशिवाय चालत नव्हता. मग आत्तापर्यंत इतर आपल्या जे भावांसाठी करण्याची वेळ होती त्यावेळेस मराठ्यांनी कधीच हात राखून काम नाही केलं. मग ज्यावेळेस मराठ्यांचे लेकरं उपाशी मारायला लागले, मराठ्यांच्या माता मावल्या दुसऱ्याच्या शेतात, दुसऱ्याच्या कंपनी, दुसऱ्याच्या ठिकाणी कामाला जायला लागल्या, त्यावेळेस मराठ्यांना जाणीव झाली आरक्षणाची. आणि हा आरक्षणाचा लढा भरपूर दिवसापासून चालू आहे. आता ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठ्यांना आरक्षण देत होते त्यावेळेस मराठ्यांमधलेच काही फुगीर चोट लोकांमुळं मराठ्यांनी आरक्षण घेतलं नाही, बरोबर आहे की नाही? पण मग जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत होते ते आमच्या हक्काचं आरक्षण गेलं कुठं? मग ते खातंय कोण? या गोष्टीचा विचार नाही झाला पाहिजे? या गोष्टीबद्दल कोणी बोलायचं नाही? मराठ्यांचं आरक्षण हे कुणबी ते आणि कुणबी हे ओबीसी ते. मग मराठा जरांगे पाटील, जरांगे पाटलांनी हीच दुखती रग ओळखली, आपण कशात आहे? ओबीसीत. मग आपल्याला 50% वरचं आरक्षण घेऊन काय करायचे, म्हणून त्यांनी आरक्षण मागितलं ओबीसीत. मागितलं म्हणजे आमच्या हक्काचं आहे, बरोबर आहे की नाही? तर मग आणि आरक्षण मागणं, लोकशाहीमध्ये आरक्षण मागणं, बोलणं, स्वतःचे विचार मांडणं याला कोणाचा विरोध असायला पाहिजे का? एखादी गोष्ट आहे, बरं समजा जरांगे पाटलांनी आरक्षण मागितलं, कुणाकडे मागितलं? सरकारकडं. त्याला विरोध करायचं कारण काय? बरोबर आहे की नाही? आणि महाराष्ट्रात सध्या तणाव चालू आहे, मग ह्या तणावाला कारणीभूत कोणी याचा विचार केला पाहिजे की नाही? जरांगे पाटलांचं आता 13-14 महिने होत आले तसे उपोषणं चालू आहेत. हे 6वं उपोषण आहे त्यांचं आलं, त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. आज भयानक अशी परिस्थिती झालेली आहे त्यांची. आणि त्यांनी आरक्षण सरकारकडे मागितलं आणि ते 6वा उपोषण हे 13 महिन्यापासून ते अंतरवाली सराटीला करू राहिले. मग ह्या माणसानी त्यांच्या विरोधात तुम्हाला उपोषण करायचं आहे ना, अरे मग तू आहे कुठालचा, मग तिथं उपोषण कर ना, इकडं कुठं चालला? याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो मराठ्यांना डिवचण्याचं काम चालू आहे. मराठ्यांना डिवचायचं, मग दंगली घडवायच्या आणि याला कारणीभूत परत मराठ्यांनाच ठरवायचं. म्हणजे काल परवा घडलेली गोष्ट की छत्रपती शिवरायांची प्रतिमा असलेला झेंडा फाडायचा प्रयत्न केला. अस्मिता आहे ती या महाराष्ट्राची, या देशाची ती अस्मिता आहे. त्या अस्मितेला धक्का लावण्याचं काम जर तुमच्या उपोषणासमोर होत असलं, पोलिसांच्या समोर होत असलं, तर मग हे काय म्हणायला पाहिजे? याचा अर्थ असाच होतो की तुम्ही ह्या गोष्टी जाणून बुजून करू राहिले. मराठा समाज शांत आहे आणि सहनशक्ती भरपूर आहे त्यांच्यात, पण कोणी किती जरी असला तर सहनशक्ती एक दिवस संपत असते, हे ध्यानात ठेवा तुम्ही. काय होतं, मराठ्यांनी मोठ्या भावाची भूमिका घेतलेली आणि मोठा भाऊ हा कधीच लहान यांचं वाईट होईल असा विचार नाही करीत. जरांगे पाटलांनी काय सांगितलं का धनगर समाजाचा जे आरक्षणाची मागणी ती SC ST ते आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो ना, पण त्याच्याबद्दल कोणी बोलतं का? बरोबर आहे का नाही? आणि आरक्षणात 3.5% आरक्षण हे NT VJNTला दिलेलं आहे, त्याच्यात धनगर समाजाचा या वरच्या आरक्षणात काही विषय नाही आहेत. ओबीसीत मराठी आले काय नाही आले काय, त्यांचं 3.5% आरक्षण फिक्स आहे. आणि एक 4-2 नेते सोडले ना तर पूर्ण समाज हा जरांगे पाटलांच्या सोबत आहे, हा मराठ्यांच्या सोबत आहे. बरोबर आहे की नाही? बरं, मला एक सांगा तुम्ही, जरांगे पाटलांनी त्यांची ताकद ही दाखवून दिलेली आणि आज हा महत्त्वाचा विषय बोलतो. आज व्हायरल सरपंच मंगेश साबळे यांनी मराठ्यांना आरक्षण देत नाही म्हणून आणि मनोज जरांगे पाटील यांची बिघडलेली परिस्थिती बघून तहसीलदाराची खुर्ची जाळून याचा निषेध केलेला आहे आणि मी तमाम मराठ्यांच्या वतीनं या गोष्टीचं समर्थन करतो. जर कोणाला राग येत असला ना तर मग त्यांनी स्वतःची गाडी यांनी तर गाडीसुद्धा जाळली. मंगेश साबळेंनी आरक्षणासाठी स्वतःची गाडी जाळली. हां, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या माणसांनी लाखो रुपये उधळले, बरोबर आहे की नाही? तर मला सांगायचा मुद्दा असा आहे की आरक्षण ही कोणाची एकाची मक्तेदारी आहे का हो? होता मराठा पैशावाला समजा तुमच्या हिशोबानं, पण आज ती परिस्थिती नाही राहिली ना. आज काय अवस्था आहे? आज मराठ्यांचे पोरं शाळेत शिक्षण घेऊन 90% मार्क पडून सुद्धा फी भरायला पैसे नसल्यामुळं पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही. नोकरीमध्ये सुद्धा त्यांना आरक्षण नसल्यामुळं शेवढं शिकून मराठ्यांचे पोरं दुसऱ्याच्या वावरात कामाला जातात, दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवरती खत भरायला जातात. ही वाईट अवस्था मराठ्यांची नाही वाटत का तुम्हाला? नेमकं तुमचं म्हणणं काय मग? मग मराठा फक्त हिंदुत्व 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 म्हणूनच वापरून घ्यायचा का? हिंदुत्वाच्या गोष्टी आल्या का सगळ्यात समोर मराठा, आणि ज्यावेळेस मराठा स्वतःसाठी काही मागतो त्यावेळेस तो आमचा नाही, अशी परिस्थिती का घडती? आणि जात जिंकली धर्म हारला, ही कोणती परिस्थिती आहे? मग मराठा धर्म नाही का? मराठा हिंदू धर्मात नाही आहेत का? जात जिंकली धर्म हारला कसा? भावांनो बहिणींनो, विचार करण्यासारख्या गोष्टी इथे. जाणून बुजून मराठ्यांना तुटक केल्याचा प्रयत्न केला जातोय, पण 6 कोटी मराठा हा जरांगे पाटलांच्या सोबत आहे. आता जे राजकीय आहेत, आता मराठ्यांमधले सुद्धा काही काही असे लोक आहेत का त्यांना आरक्षण पाहिजे, पण त्यांच्या आईचा राजकीय नवरा नाराज होईल म्हणून ते आरक्षण लढ्यात उतरत नाहीत. मी भाषा थोडी तिखट वापरतोय आज, या गोष्टी समजून घ्या तुम्ही. मराठ्यांना आरक्षण कशासाठी पाहिजे? लेकराबाळासाठी पाहिजे. आज श्रीमंताकडे सुद्धा आरक्षण आहे बऱ्याच, ज्यांना गरज नाही ते आरक्षणाचा फायदा घेऊ राहिले. मग मराठ्यांनी काय केलं? आणि मराठा मागास सिद्ध झाला ना आता. हां, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आतामध्ये मराठा सर्वे केला होता त्याच्यामध्ये मराठा मागास सिद्ध झाला, तरीही मराठ्यांना आरक्षण नाही.
म्हणजे काय नेमकं? आणि मराठा समाज, जरांगे पाटील मराठा समाजाला घेऊन मुंबईकडे चालले होते, तर वाशीमध्ये काशी कुणी केली का? समजूतदार आहे म्हणून मराठा. 6 उपोषण केले या माणसाने, 6. आता राहिला विषय, तुम्ही समजून घ्या. मॉर्फ फोटो केला, अमकं केलं, तमकं केलं, काय फरक पडतो? जर तुमची मानसिकता छत्रपती शिवरायांचा झेंडा फाडण्यापर्यंत गेली, इथं हिंदू नाही हरला का हो? इथं हिंदुत्व हरलं नाही का? ज्या पक्षाचा तो कार्यकर्ता आहे तो पक्ष आता स्वतःला हिंदुत्ववादी समजतोय ना, मग त्या पक्षांनी ह्या माणसावरती काय कारवाई केली? काही कारवाई केली असेल ना? केली का काही कारवाई? मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मराठा समाजाच्या पोरांनी त्याला मारलं, असं तोच म्हणतो बरं का, हे हे मला नाही मारलं, आम्ही म्हणलोच नाही मारलं म्हणून. त्याला समजा XYZ कुणीतरी मारलं, तर मारल्यानंतर तोच त्याच्या तोंडाने येऊन सांगतो ना मला मारलं नाही, पण आम्ही म्हणलोच नाही ना तुला मारलं म्हणून. प्रत्येक गोष्टीला अंत आहे, ध्यानात राहू द्या. मराठा सहनशील आहे, त्याच्यात सहनशक्ती भरपूर आहे, पण एक दिवस असा येत असतो का त्याची सहनशक्ती संपू शकते, ध्यानात राहू द्या. आणि आरक्षण मराठ्यांच्या हक्काचं आहे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, बरोबर आहे का चूक आहे? आम्ही कोणाच्या ताटातलं खात नाहीत. बरेच जण काय म्हणते माहिती आहे का, तुम्ही आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटातलं मागायला लागले. आम्ही तुमच्या ताटातलं घेत नाहीत, आमच्या ताटातलंच आतापर्यंत दुसरे खाऊ राहिलेत. आमच्या हक्काचं जी बेसन भाकर आम्हाला वाढली होती ना आतापर्यंत ताटात, बेसन भाकर म्हणजे तुम्ही दुसरं समजू नका बरं का, हां, जर ती ताटात बेसन भाकर वाढलेली होती ना, तर ती आमच्या वाटीची बेसन भाकर गेली कुठं? ती खाल्ली कोणा? बरोबर आहे का नाही? खाऊन पिऊन ढेकर दिला कोणा? ह्या गोष्टी बी समजल्या पाहिजे ना. तेव्हा भावांनो बहिणींनो, जरांगे पाटलांना साथ द्या. आणि आता नाही तर कधीच नाही. फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, प्रत्येक ठिकाणी आरक्षणाची तुम्ही पोस्ट टाका एक. आणि जर तुमच्याच्यानं पोस्ट टाकणं होत नाही ना, तर आपला एखादा भाऊ जर पोस्ट टाकीत असला ना, त्याची पोस्ट लाईक करा, त्याच्या पोस्टला आवर्जून कमेंट करा आणि आवर्जून त्याची पोस्ट शेअर करा. कळू द्या ना जगाला. तुम्हाला लाज वाटते का तुम्ही मराठा आहे म्हणून सांगायला?
आपले हरामखोर पुढारी मराठा समाजाचे जे आरक्षणाचा विषय निघाल्यानंतर बिळात जाऊन बसतात आणि ह्याच पुढाऱ्यांमुळं आपल्याला आरक्षण भेटत नाही आहे. ह्याच पुढाऱ्यामुळं आपण धनदांडगे म्हणून सिद्ध होतो का? लोक काय म्हणते माहिती आहे का? आमदार मराठ्यांचे आहेत, कारखाने मराठ्यांचे आहेत, कंपन्या मराठ्यांचे आहेत, वावरलंय मराठ्यांना आहे. कुणाला आहे मला सांगा तुम्ही, कुणाला आहे? ह्याच्यावरती कोणी नाही बोलणार. पण भावांनो बहिणींनो, ह्या गोष्टी समजून घ्या आणि आरक्षणाच्या लढाईत उतरा. पटतंय का मुद्दा? आणि हा व्हिडिओ जर आवडला ना मराठ्यांना तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, हम सब जरांगे.